तर आज आम्ही बनवणार आहे गणपतीसाठी प्रसाद मोदकाचा. तर 110 मोदक आम्ही गणपतीचा प्रसादासाठी आहेत आणि आम्हाला दोघीला घरात एक्स्ट्रा बनवणार आहे. असं सगळे म्हणून आम्ही 130-40 मोदक बनवणार आहे. तर इथं माझं चाललेलं आहे तीळ भाजायचे आणि तीळ भाजल्यानंतर बघा गार करायला ठेवले, तोपर्यंत इथं ओले खोबरे काढून घेतलेलं आहे, खिसायला लागलेलं आहे. त्यानंतर सारण बनवून झालेलं आहे. आदल्या दिवशी आम्ही सारण बनवून ठेवलं होतं आणि पहाटेचे 6 वाजता आम्हाला मोदक द्यायचे होते. तर या मोदक बनवायला तर बघा इथं आमचे मोदक झालेत बनवून आणि गरम असल्यामुळे आम्ही असे उलटे ठेवलेत आणि डब्यात बॉक्समध्ये भरून देणार आहे. त्यावेळेला सवचं ठेवणार आहे, का तर गरम असल्यामुळे सवचं ठेवल्यानंतर चिकटतं. तर बघा झालेला आहे प्रसाद, जिकडे तिकडे पोहोचवलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे देवाला. आमच्या बिल्डिंगमधील आम्ही सर्वजण आहे इथं. एका बिल्डिंगमध्ये आम्ही तिघीजणी मराठ्याच्या असतो आणि साईडला एक चौघीजणी. तर आम्ही निघालेलो आहे गणपतीला. आमच्या गल्लीत पण गणपती आहे आणि आमच्या समोरच्या गल्लीत असं आमच्या पुऱ्या एरियात एवढ्या 3-4 गणपती आहेत. तर सर्व देवांना आम्ही गणपतीला पाया पडून येतो. चला तर सर्वांनी दर्शन घेण्यासाठी. तर बघा तमिळनाडूमध्ये गणपतीला खूप म्हणजे ज्या त्या देवाला खूप भारी असं सजवतात, मस्त डेकोरेशन करतात आणि रोज वेगवेगळे डेकोरेशन करतात. असं नाही की आज एकच केलेलं तेच ठेवतात, असं नाही. वेगवेगळे रोज गणपतीला डेकोरेशन करतात. पहिल्या दिवशी वेगळं, दुसऱ्या दिवशी वेगळं, असं वेगवेगळं डेकोरेशन असतं. सगळ्याच देवांची सजावट मस्तच असते तमिळनाडूमध्ये. आणि ही तमिळनाडूमधील आहे बघा, तमिळनाडू सेलममधील. तर मस्तच गणपती आहे आणि इथल्या गणपतीला बघा तिखट भाताचा प्रसाद असतो. तर इथं भाताचा प्रसाद दाखवला जातो गणपतीला वेगवेगळ्या भातांचा. तर बघा इथं दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं तमिळनाडूमध्ये गणपतीचं हे करतात. दूध, हळद सर्व हे अभिषेक करतात. मस्त ब्राह्मण वगैरे सर्वांना बोलून मंत्रपुष्पांजली करून नंतर त्याची स्थापना करतात. आणि गणपतीच्या समोर वीणा वाजवण्यासाठी पण छान नृत्य म्हणजे हे केलेलं आहे. मस्तच बघण्यासाठी खूप छान असते असं. तर बघा किती छान वाजवतात, मुलींनी पण खूप छान वाजवलेला आहे वीणा.
त्यानंतर आमच्या गल्लीत छोटंसं मंदिर आहे, तिथं मी आरती केलेली आहे गणपतीची आणि खरंच खूप भारी वाटलं. त्यानंतर इथल्या देवाला प्रसाद भाताचा असतो, खोबऱ्याचा भात, चिंचेचा भात, दह्याचा भात, लिंबूचा भात, असं वेगवेगळे भात दाखवले जातात, टोमॅटोचा भात, कायली भात. तर बघा, आम्ही ज्या त्या देवाला गेल्यानंतर सगळ्यांच्या हातात एक एक प्लेट आणले आणि आज आम्ही हेच प्रसाद म्हणून जेवण खाणार आहे. तर या सर्वांनी गणपतीचा प्रसाद खायला. आपल्याकडे तिखट दाखवलं जात नाही, पण इकडं सगळं तिखट दाखवलं जातं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर या तर भाताचे वेगवेगळे प्रकार खायला. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.